नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर ही विहीर आहे बघा, ही चौकून पडून पडून बांधायची राहिली, त्याच्यामुळं पडून पडून एवढी मोठी झाली. तर पाऊस सुरू आहे, तुम्हाला दिसायले का? पाऊस बारीक येत आहे. आणि मी आले दूध न्यायला, माझे दीर आहे ती. तर तुम्हाला एकदम साधा गोठा कसा करायचा ह्याबद्दल आणि कमी खर्चात आयडियल गोठा दाखवते. तर बघा ही कसं केलेलं आहे ह्यांनी. तर इथं दिवसभर असतात शेळ्या. हे आपल्या घरचंच आणलेलं आहे कट करून, कारण खूप जास्त झालं आहे. आणि ह्यांनी बघा किती कमी बजेटमध्ये केलेलं आहे. तर इथं सकाळीपासून संध्याकाळपर्यंत शेळ्या असतात. आता फिरवायला नेल्या ना बाहेर तर इथून न्यायच्या आणि इथं फक्त रात्रीमध्ये असतात. तर बघा हे शेड, तर हे शेड करताना पण ही पत्र जुनी आहेत बघा आणि हे नवीन आहेत. तर एकदम कमी बजेटमध्ये ह्यांनी केलेलं आहे. तुम्हाला दाखवते बाहेरून कसं दिसतंय ते. इथं असते एक म्हैस आहे त्यांची, तर इथं असते ती. आणि हे बघा असं केलेलं आहे. ते उतरतं आहे खूप जास्त, पावसाचा थेंब पडला की लगेच खाली येते. आणि दुपारचा शेड आहे ह्यांचा, दिवसभराचाही. म्हणजे काय होतंय की शेळ्या मत मुत्यात घाण करतात, खूप लेंड्या टाकतात आणि परत मग त्याच ठिकाणी बांधल्या का की त्यांना आजारी पडतात, वासानं त्रास होते त्यांना लघवीच्या स्वतःच्याच. तर मग दिवसभर इथं असतात आणि रात्री फक्त मध्ये असतात. तर हे पण शेड करताना त्यांनी ना जुने पत्र वापरलेत. हे ह्याच्यात पाठीमागून जुने आहेत, तुम्हाला दाखवते वाटल्यास इकडून फिरून. धार सुरू आहे. आणि हे बघा ही जुने पत्र वापरले त्यांनी, म्हणजे असं एकदम कमी बजेटमध्ये केलं आहे, उगाच खर्च केलेला नाही. तर हे माझे दीर आहेत, बघा इथं दिसत असेल तुम्हाला, जुना पत्र आहे हा. आधीचं त्यांचं शेड तिकडं होतं, ते मोडून त्यांनी इथं केलेलं आहे शेड. तर बघा असं कमी बजेटमध्ये करण्याचा प्रयत्न करा. घरी तुमच्या काही अँगल वगैरे असले तर ते त्याचा वापर करा, पत्रांचा घरचा वापर करा आणि कमीत कमी पैशात शेळीपालनाचा गोठा करा. हे बघा हा घास आहे तो रेड नेपियर आहे का, तर हा आहे, त्यांनी आणलाय पाहुण्याच्यातून आणि लावलेला आहे. तर माझे दीर आहे ते दूध घ्यायला येते मी. हे बघा शेळ्या दिसत आहेत का, मध्ये दूध घ्यायला गेले ना तर मग म्हैस बिचकल. तर मध्ये इथं शेळ्या असतात, दोन पार्ट केलेले आहेत त्याचे. अर्ध्या पार्टमध्ये शेळ्या असतात आणि अर्ध्या पुढच्या पार्टमध्ये त्यांना बसायला उठायला केलेलं आहे त्यांनी. तर असं केलं आहे बघा, खिडकी केली अशी हवा जायला यायला. तर आमच्याकडं चोरांचा खूप त्रास आहे. तर असं छान शेड करून घेतलं आहे माझ्या दिरांनी आणि मस्त जमले. तर असं शेड स्वस्तात बनवा आणि शेळीपालनाची सुरुवात करा.
आम्ही केलेला ख आमच्यासारखा खर्च करू नका, आमचा खूप जास्त खर्च दिसते. टप्प्याटप्प्यानं जरी केलेला असला तरी आमचा खूप जास्त खर्च आहे. ह्यांनी एकदम व्यवस्थित माझ्या दिरांनी केलेलं आहे. जुने पत्र वापरलेले आहेत हे बघा, आणि जुन्या पत्रांचा वापर करून एकदम मस्त डोकं चलवून फिरस्ती शेळी पालन आहे ह्यांचं. दुपारी दोन तास फिरवतेत आणि बाकीच्या वेळेत घरचंच बुसकट वगैरे टाकतात. तर कसा वाटला शेड नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्यांचं जे आहे का शेळ्या ज्या आहेत ते प्युअर गावरान उस्मानाबादी गावरान शेळ्या आहेत त्यांच्या, उस्मानाबादी आणि गावरान मिक्स असते तशा शेळ्या आहेत. तर कधीतरी त्याचा पण व्हिडिओ काढून दाखवेल मी. मी दूध घ्यायला आले आता आणि त्याच्या आधीच त्यांनी बांधलेल्या आहेत शेळ्या, नाहीतर मग मी तुम्हाला शेळ्या पण दाखवल्या असत्या. शेळ्या छान आहेत, फिरवतात रस्त्याच्या कडीला आणि भुसकट असं टाकतात. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असं असं करा, सुरुवात अशी केली तरी चालेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.